योग्यांच्या समोर अद्वैत सूर्य जणू असा काही उगवतो की त्याला मावळणे ठाऊकच नसते. त्याप्रमाणे हा योगी पुरुष आत्मबोधामध्ये अखंडपणे दंग असतो. अशी आत्मदृष्टी लाभलेला योगी विवेकसंपन्न आत्मज्ञानी केवळ अद्वितीय असतो. कारण त्रैलोक्यात सर्वत्र तोच असल्यामुळे परिवार शून्य असतो. प्रपंचात देह असूनही तो मनाने ब्रह्मस्वरूपाशी विलीन झाल्यामुळे प्रपंचापासून विलगच असतो. श्रोते हो, भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला समबुद्धी पुरुषाची अलौकिक लक्षणे गौरवाने सांगितली. भगवान श्रीकृष्ण भक्तश्रेष्ठ अर्जुनाला पुन्हा सांगू लागले की पार्था, जो ज्ञानी लोकांमध्ये श्रेष्ठ, ज्ञानी लोकांच्या दिव्य दृष्टीपुढचा प्रकाश, ज्या सामर्थ्यशाली पुरुषोत्तमाचा संकल्प विश्वाची रचना सहजपणे करतो, ओंकाराच्या पेठमध्ये वेदरूपी महावस्त्र तयार झाले, परंतु जे या पुरुषोत्तमाच्या अमर्याद यशाला वेढण्यास पुरे पडू शकले नाही, ज्याच्या अंगभूत तेजाने सूर्य आणि चंद्राच्या प्रकाशाला आधार मिळतो, तो परमात्मा नसता तर चंद्र आणि सूर्य प्रकाशित झाले नसते. पुढती अस्तवेना ऐसे जया पाहले अद्वैत दिवसे, मग आपण पाची आपण असे अखंडित. ऐसिया दृष्टी जो विवेकी पार्था तो एकाकी, सहजे अपरिग्रही चेतीही लोकी तोची म्हणूनी. ऐसिये असाधारणे निष्पन्नाची लक्षणे, आपुलेनि बहुवसपणे श्रीकृष्ण बोले. तो ज्ञानियांचा बापू, देखणे यांचे दिठीचा दीपू, जया दादुलयाचा संकल्पू विश्वरची. प्रणवाचिये पेठे जाहले शब्द ब्रह्म माजिठे, ते जयाचिये अशा धाकुटे वेढून पुरे. जयाचे नि आंगिके तेजे, आओ रविशशीचिये वणिजे, म्हणून जग हे वेसजे वीण असे तया. पार्था, या योगी पुरुषांचा नाममहिमा असा की त्यांच्यापुढे माथ्यावरले आकाशसुद्धा पेटुकले वाटते. अशा या योग्यांच्या एकेका गुणाचे मी वर्णन करू लागलो तर तू आकलन करू शकशील काय?
म्हणून योग्यांचे हे गुणवर्णन तूर्तास राहू दे. या निमित्ताने कोणाची गुणलक्षणे सांगावीत माझे मलाच कळेनासे झाले आहे. श्रोते हो, भगवान श्रीकृष्ण भक्तश्रेष्ठ अर्जुनाच्या भक्तिप्रेमात एवढे रममाण झाले होते की त्यांच्या मनात विचार आला, द्वैतभाव पूर्णपणे नष्ट होईल अशी ब्रह्मविद्या जर पार्थाला फोड करून सांगितली तर हा अर्जुन माझा सर्वात लाडका भक्त ही अपूर्व गोडीच मुळी संपुष्टात येईल. म्हणून श्रोते हो, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचा द्वैतभाव नष्ट होऊन तो अद्वैती भावनेने एकरस होऊन जाईल या भावनेने ब्रह्मविद्येविषयी काहीच बोलले नाहीत. भगवंताने एक पातळसा पडदा दोघांमध्ये निर्माण केला, जेणेकरून अर्जुनाची अपूर्व भक्ती देवाला उपभोगता यावी. हा गा नामची एक जयाचे, पाहता गगन ही दिसे टाचे, गुण एकेक काय तयाचे, आकळशील तू. म्हणून असो हे वानणे, सांगो नेणो कवणाची लक्षणे, दावावी मिशे येणे का बोलिलो ते. एकै द्वैताचा ठावोची फेडी, ते ब्रह्मविद्या की जेल उघडी, तरी अर्जुन पढिये हे गोडी, नासेल हन. म्हणून ते तैसे बोलणे, नव्हे सपातळ आड लावणे, केले मनची वेगळवाणे भोगावया. श्रोते हो, भगवंतांनी विचार केला की काही मुमुक्षू मी ब्रह्म आहे या भावनेने गुरफटून जाऊन केवळ मोक्षप्राप्ती मिळावी म्हणून दीन झालेले आहेत. त्यांना या श्रीकृष्णार्जुन अद्वैती प्रेमाचा कदाचित हेवाच वाटेल आणि त्यांची अर्जुनाच्या भक्तिप्रेमाला दृष्ट लागेल. आणि अधिक महत्त्वाचे काय, तर अर्जुन मद्रूप झाला तर त्याचे अर्जुन पण हरपेल आणि मग मी एकट्याने काय करायचे? या माझ्या अर्जुन नावाच्या एकमेव परमभक्ताला डोळ्यांनी पाहिले तरी अंगभर समाधानाच्या अक्षय लाटा पसरतात. या माझ्या भक्ताशी मला प्रेमाने भक्तिसंवाद साधता येतो. इतकेच काय, परंतु या माझ्या परमभक्ताला गाढ आलिंगन देता येते. असा अर्जुनासारखा सर्वश्रेष्ठ भक्त या त्रिभुवनात दुसरा आहे तरी कोण? हा माझा परमभक्त माझ्याशी ऐक्य पावला, मजैसा होऊन गेला तर मनी दाटून येणारे प्रेमभाव, हृदयात उचंबळून येणारे भक्तिविचार मी बोलायचे कोणाशी? भगवंताच्या मनात असे विचार दाटून आले आणि भगवान श्रीकृष्णाने अन्य मुमुक्षूंचे वर्णन करण्याच्या निमित्ताने मनोमनी केवळ अर्जुनालाच गाढ आलिंगन दिले.
जया सोहम भाव अटकू, मोक्ष सुखा लागोनी रंकू, तयाची ये दिठीचा झणे कळंकू, लागेल तुझी या प्रेमा. विपाये अहंभावो ययाचा जाईल, मी तेची हा जरी होईल, तरी मग काय कीजेल एकलेया. दिठीची पाहता निविजे, का तोंड भरोनी बोलिजे, ना तरी दाटून खेव दीजे, ऐसे कवण आहे. आपुलिया मना बरवी, असमाई गोठी जीवी, ते कवणेसी चावळावी, जरी ऐक्य जाहले. इया काकुळती जनार्दने, अन्योपदेशाचे निहाताशने, बोला माझी मनमने, आलिंगू सरले. श्रोत्यांनो, माझे बोलणे ऐकताना थोडेसे अवघड वाटले तरी तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की भक्तराज अर्जुन म्हणजे श्रीकृष्ण सुखाचे जणू ओतीव असे प्रत्यक्ष रूपच होते. एवढेच नव्हे तर म्हातारपणी एखाद्या मूल नसलेल्या स्त्रीला अचानक पुत्रप्राप्ती झाली तर ती माय पुत्रप्रेमाचे जसे मूर्तिमंत रूप असते, पुत्र मोहाचे प्रकट रूप असते. म्हणजे काय तर ती वृद्ध स्त्री, तिचे ते प्रेम भारले मूल आणि मुलाविषयीचा अपूर्व स्नेह अशा त्रिवेणी संगमावर मूर्तिमंत मोह जसा वावरू लागतो त्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाचे झाले होते. श्रीकृष्ण रूपाला जे अर्जुन प्रेमाचे विलक्षण भरते आले होते ते पाहिले नसते, अनुभवले नसते तर हा दृष्टांत दिला नसता. आश्चर्य पहा, प्रत्यक्ष भगवंताचे हे अपूर्व रूप असे काही प्रकट झाले होते की प्रत्यक्ष युद्धभूमीवर हा आपल्या भक्ताला उपदेश करीत होता. जणू प्रेमाची श्रीकृष्ण मूर्ती अर्जुनापुढे नृत्य करीत होती. एखाद्या गोष्टीची प्रचंड आवड असली की मनाला कधी संकोच वाटत नाही. जसे एखादा छंद माणसाला कधी शिणवटा आणत नाही, भ्रमात टाकत नाही, ते वेड कसले. या साऱ्याचा भावार्थ असा की भक्तश्रेष्ठ अर्जुन हे मैत्रीचे उत्तम स्थान किंवा असे म्हणा की भक्तिसुखाने डवरलेला जणू आरसाच होता. हे परिसता जरी कानडे तरी जाणपा पार्थ उघडे, कृष्ण सुखाची रूपडे ओतलेगा. हे असो वैसेचिये शेवटी, जैसे एकची विये वांझोटी, मग ते मोहाची त्रिपुटी नाचो लागे. तैसे जाहले श्री अनंता, ऐसे तरी मीन म्हणता, जरी तयाचा न देखता अतिशयो एथ. पाहापा नवल कैसे चोज, के उपदेशु केवते झुंज, परिपुढे वालभाचे भोज नाचत असे. आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शिणवी, पिसे आणि न भुलवी, तरी तेची काई. म्हणून भावार्थू तो ऐसा, अर्जुन मैत्रियेचा कुवासा, की सुखे शृंगारलिया मानसा दर्पणू तो. अर्जुनाच्या परमभक्तीचे कौतुक काय सांगू तुम्हाला. भक्तश्रेष्ठ अर्जुन हा श्रेष्ठ पुण्यपुरुष तर आहेच, परंतु तो पवित्र सुद्धा आहे. अर्जुन म्हणजे भक्तीच्या बिया पेरण्यासाठी कसलेली सर्वोत्तम भूमी आहे. म्हणून भगवंताची त्याच्यावर अमाप कृपा आहे. नवविधा भक्तीची शेवटची नववी पायरी म्हणजे आत्मनिवेदन भक्ती. तिच्या खालची पायरी म्हणजे सख्य भक्ती. त्या सख्य भक्तीच्या पायरीवरील अधिष्ठात्री देवता म्हणजे अर्जुन. तुम्हाला सांगितले तर आश्चर्य वाटेल, अर्जुनाच्या शेजारी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण आहे. परंतु परमेश्वराचे वर्णन करायच्या ऐवजी, त्याच्या स्तुतीमध्ये रममाण होण्याऐवजी त्याचा परमभक्त असलेला सेवक अर्जुनाची स्तुती करावी, एवढा तो भगवंताला प्रिय आहे. जी पतीची एकनिष्ठपणे प्राणपणाने सेवा करते आणि पतीच्या मनी आपल्या पत्नीविषयी खूप प्रेम आहे, अशा पत्नीचे वर्णन केले तर खरे म्हणजे पतीला आवडते ना. त्याप्रमाणे देवाऐवजी अर्जुनाचेच वर्णन करायला मला आवडते, कारण तो देवाला प्रिय आहे. आपल्या अर्जुन नावाच्या भक्तासाठी प्रत्यक्ष परमेश्वर साकार झाला आणि भगवंतालाच अर्जुनाच्या भक्तीचे वेड लागले. या परी बाप पुण्य पवित्र, जगी भक्तिबीजासी सुक्षेत्र, तो श्रीकृष्ण कृपेपात्र याची लागी. होका आत्मनिवेदना तळींची, जे पीठिका आहे सख्याची, पार्थु अधिष्ठात्री तेथींची मातृकागा. पासींची गोसावीन वानिजे, मग पाईकाचा गुण घेईजे, ऐसा अर्जुनुची तो सहजे पढिये हरी. पाहापा अनुरागे भजे, जे प्रियोत्तमे मानिजे, ते पती होनी कायन वर्णिजे पतिव्रता. तैसा अर्जुनुची विशेषे स्तवावा, ऐसे आवडले मज जीवा, जे तो त्रिभुवनींचिया दैवा एकायतनु जाहला. जयाचिया आवडीचेनि पांगे, अमूर्तुही मूर्ती आवगे, पूर्णाही परी लागे अवस्था जयाची.
ज्ञानदेवांचे अप्रतिम लढीवाळ बोलणे ऐकून श्रोते ज्ञानदेवांना म्हणू लागले, किती हे आमचे परमभाग्य! तुझे बोलणे असे काही रंगले आहे की त्यातल्या अर्थवाही शाश्वत शब्दांनी नाद ब्रह्मालाही जिंकले आहे. आम्हाला ऐकताना आश्चर्य याचे वाटते की देववाणी संस्कृत भाषेच्या मोहिनी घालणाऱ्या वैभवापुढे ही Marathi भाषा खरे तर देशी, परंतु ती तुझ्या पवित्र मुखातून ऐकताना किती प्रभावी वाटते. ज्ञानदेवा, तू निर्माण केलेले हे देशी भाषेचे भव्य आकाश वाङ्मय सौंदर्याने अक्षरशः नटले आहे. या तुझ्या Marathi भाषेवर ज्ञानाचे स्वच्छ चांदणे पडले आहे. त्यातून प्रकट होणारा भावार्थ म्हणजे त्या टिपूर चांदण्याला लाभलेला ओलावा. म्हणून या भावगर्भ चांदण्यांमुळे ओवीरूपी चंद्रविकसनी कमळे आपोआप उमलून आले आहेत. ज्ञानदेवांचे हे गीता भाष्य एवढे अप्रतिम होते की निरीच्छ श्रोत्यांच्या मनातही हे भाष्य ऐकण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली. या व्याख्यानामधला ज्ञानप्रकाश असा काही फाकला होता की त्या चांदण उजेडात श्रोते डोलू लागले. निवृत्तीदास ज्ञानदेवांच्या हे लक्षात आले आणि ते श्रोत्यांना म्हणू लागले, श्रोते हो, तुम्ही माझ्या बोलण्याकडे तुमचे लक्ष जरा केंद्रित करा. पांडवांच्या भाग्यकुंडलीत भगवान श्रीकृष्णरूपी सूर्याचा उदय झाला आहे. या भगवंताचे नवल असे की देवकीने या परमेश्वराला 9 महिने आपल्या उदरात वाहिले. यशोदेने गोकुळातले भगवंताचे बालपण साहिले, परंतु हा शेवटी अर्जुनाच्या उपयोगी पडला. याचा परिणाम काय, तर अर्जुनाला भगवंताची बहुत काळ सेवा करावी लागली नाही की विनंती करावी लागली नाही. कसलेही कष्ट न घेता भगवंत आपल्या या भक्ताच्या सेवेसाठी धावला. तव श्रोते म्हणती दैव, कैसी बोलाची हवाव, काय नादाते हनबरव जिणोनी आली. हा हो नवल नोहे देशी, Marathi बोलिजे तरी ऐशी, वाणे उमटताहे आकाशी साहित्य रंगाचे. कैसे उन्मेख चांदणे तार, आणि भावार्थ पडेगार, हेच श्लोकार्थ कुमुदिनी तरी फार साविया होती. चाडच निचाडा करी, ऐसी मनोरथी ये थोरी, तेणे विवळले अंतरी तेथ डोलू आला. ते निवृत्तीदासे जाणितले, मग अवधान द्या म्हणितले, नवल पांडव कुळी पाहले कृष्ण दिवसे. देवकीया उदरी वाहिला, यशोदा सायासे पाळिला, का शेखी उपेगा गेला पांडवासी.
म्हणून बहुदिवस वोळगावा, का अवसरू पाहोनी विनवावा, हाही सोसु तया सदैवा पडे चिना. वास्तविक ज्ञानदेवांच्या अमृतमय वाणीत श्रोते अक्षरशः डुंबत होते. परंतु गीताकथा पुढे सरकावी म्हणून ते ज्ञानदेवांना विनवू लागले, ज्ञानदेवा, तू आता ही रसाळ कथा जरा वेगाने सांग. तेव्हा त्यांनी श्रोत्यांना नमस्कार केला आणि सांगू लागले, श्रोते हो, भक्तश्रेष्ठ अर्जुन भगवंताला म्हणू लागला की देवारे, तू जी संतांची लक्षणे सांगितलीस ती माझ्यापाशी नाहीत. तू सांगितलेल्या साधू संतांच्या लक्षणांचा नीट विचार करता माझ्या लक्षात आले की मी या संदर्भात खूप अपुरा पडतो. कदाचित तुझ्या वक्तृत्वाचा परिणाम माझ्यावर झाला तर ही योग्यता माझ्या अंगी बाणेल सुद्धा. भगवंता, तुझी माझ्यावर कृपा झाली, माझ्याकडे तू लक्ष पुरवले तर मी निश्चितपणे ब्रह्मपदाला पोहोचेन. त्यासाठी मी कुठल्याही प्रकारचा अभ्यास करायला तयार आहे. तू कोणाची कहाणी विणतो आहेस ते मला ठाऊक नाही, परंतु त्या कहाणीविषयी माझ्या मनी मोह निर्माण झाला आहे. सिद्धावस्थेची ही महती माझ्या हृदयी मात्र ठसली आहे. भगवंता, तू कथन केलेल्या योगी पुरुषासारखी महती आणि योग्यता माझ्यापाशी नांदते का? मी ते स्वप्रयत्नांनी मिळवीन का? तू माझ्यासाठी एवढे करशील का? अर्जुनाचे हे भक्तिभारले बोलणे ऐकून भगवान श्रीकृष्ण संतुष्ट झाले. भगवंत अर्जुनाला म्हणाले, पार्था, तू म्हणतोस तसेच होवं. हे असो कथा सांगे वेगी, मग अर्जुन म्हणे सलगी, देवा ये संत चिन्हे हन आंगी, न ठकती माझा. एरहवी या लक्षणांची या निजसारा, मी अपाडे कीर अपुरा, परी तुमचे निबोले अवधारा, थोरावे जरी. जी तुम्ही चित्त देयाल, तरी ब्रह्म माझे होईल, काय जहाले अभ्यासिजेल, सांगाल जे. हा हो नेणो कवणाची कहाणी, आई कोणी श्लाघत असो अंतःकरणी, ऐसी जाहले पणाची शिरयाणी, कायसी देवा. हे आंगे म्या होई जो का, ये तुले गोसावी आपुलेपणे की जो का, तव हासोनी श्रीकृष्ण होका करू म्हणती.